सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील सर्व खोकीधारकांना सूचित करण्यात येते की शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी 2024 पासून अनधिकृत खोकी हटवण्याची मोहीम हाती घेण्यात येणार आहे. जी अनधिकृत खोकी मनपाने लायसन्स व नंबर न दिलेली असतील त्यांनी स्वतःहून सदरची खोकी दिनांक 2 फेब्रुवारी 2024 पर्यंत काढून घ्यावीत, अन्यथा सदर खोकी मनपामार्फत निष्कासित केली जातील. तत्कालीन नगरपालिका, सध्याची महापालिका यांनी निश्चित केलेल्या खोके मापे ही 7 फूट 6 फूट इतकीच असणे आवश्यक आहे. याशिवाय किंवा जास्त क्षेत्रातील बांधकाम खोकेधारकाने स्वतः काढून घेण्याचे, अन्यथा सदर खोक्यावरच्या जागेवर कारवाई होणार आहे. निर्धारित क्षेत्रापेक्षा जास्त क्षेत्र खोक्याने व्यापले असल्यास पूर्ण खोके अनधिकृत ठरवून ते निष्कासित करून खोके परवाना रद्द करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. जास्त काळ खोके बंद असल्याची बाब प्रशासनाच्या निदर्शनास आली असता सदरचे खोके नियमानुसार निष्कासित करून परवाना रद्द करण्याची कारवाई देखील करण्यात येणार आहे. खोकेधारकांनी मनपाच्या वतीने यापूर्वीच निश्चित शर्ती अटीनुसार व्यवसाय करण्याचा आहे. खोक्यात भयकारक, अपायकारक व्यवसाय आणि ज्वालाग्रही पदार्थाची साठवणूक किंवा व्यवसाय करण्यास बंदी आहे. तसेच दारू विक्री, मटका घेणे, गुटखा इत्यादी प्रतिबंधित वस्तू, सर्व प्रकारचे अंमली पदार्थ विक्री, जुगार, व्हिडिओ गेम किंवा जुगार सदृश इतर खेळ इत्यादी व्यवसाय करता येणार नाहीत. मनपा क्षेत्रातील सर्व खोकीधारकांनी सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका नियमावलीचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. प्रशासनाने वारंवार सूचना देऊनही नियमांचे उल्लंघन होत असल्याचे निदर्शनास आल्यावरून एक नैसर्गिक न्याय तत्वानुसार एक संधी देण्याच्या उद्देशाने ही सूचना देण्यात येत आहे. बाजची संधी नंतर प्रशासनाच्या वतीने कडक कारवाई करण्यात येणार याची नोंद घ्यावी, असे आवाहन वैभव साबळे, उपायुक्त मनपा यांनी केले.